तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे The Life of Mumbai या यूट्यूब चॅनलमध्ये ना आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी नील घाग घेऊन आलो तुमच्यासाठी अजून एक नवीन व्हिडिओ. जण खूप दिवस झाले तर आपला व्हिडिओ येत नाही, थोडा थोडा काही कामानिमित्ताने बाहेर असतो, त्यामुळे थोडा व्हिडिओ लेट येतात. तर चला आज आपण म्हणजे मी आता जस्ट आहे ना नियाशला स्कूलमध्ये सोडलं आणि आता नियाशच्या स्कूलच्या बाहेर आहे. तर तशी जर बघितलं ना तर खास करून जी जुनी आठवण म्हणजे डोंबाराचा खेळ ते इकडे आता लागलेला आहे. तर मी तुम्हाला एक्झॅक्टली या व्हिडिओमध्ये तेच दाखवणार आहे की आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी अजूनपर्यंत ही डोंबाराचा खेळ ही प्रथा किंवा परंपरा अजूनपर्यंत जपत आहेत. तर चला आपण आता बघूया हा डोंबाराचा खेळ कसा आहे आणि ही जी चिमुकली आहे जो डोंबाराचा खेळ करणार आहेत ते कशा प्रकारे आपला खेळ किंवा आपले कर्तृत्व किंवा प्रतिभाशाली जे कर्तृत्व आहे ना ते कसं दाखवतं ते. तर चला आपण जाऊया आता बघा हा डोंबाराचा खेळ बघण्यासाठी. बघा मित्रांनो, इकडे ना आता मी नियाच्या स्कूलच्या जवळ होतो तर तिकडे आलेलो आहोत आणि तुम्ही इकडे बघू शकता कशा प्रकारे हा डोंबाराचा खेळ चालू आहे. तर बघा म्हणजे पहिले कसं होतं की जत्रेमध्ये किंवा यात्रेमध्ये अशा प्रकारे हा डोंबाराचा खेळला जायचा, पण आता ही जी डोंबाराचा खेळ आहे ते आता कुठंपर्यंत सहसा दिसत नाही, पण मुंबईमध्ये अजूनपर्यंत कुठे कुठे ठिकाणी आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी आहे ना अशा प्रकारे हा डोंबाराचा खेळ केला जातो. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे इकडे दोन रॉड्स असे मांडलेले आहेत आणि हे बघा ही छोटी बघा तुम्ही कशा प्रकारे ह्या दोरावरती उभी आहे आणि कशा प्रकारे हा तिचा खेळ किंवा त्याचे कर्तृत्व दाखवत आहे ते बघा बघू शकता.
खरंच या छोटीसाठी एक लाईक तर होऊनच जाऊ दे, कारण अशा प्रकारे या वयामध्ये काय या छोट्याशा वयामध्ये पण ही छोटी बघा तुम्हाला की आपली पोटाची खळगी भरण्यासाठी अशा प्रकारे हा डोंबाराचा खेळ करत आहे. बघा बघा रस्त्याच्या साईडला अशा प्रकारे आहे ना, बघा बघा आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी ही छोटी तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ह्या दोरावरती उभा आहे. बघा बॅलन्स तुम्ही बघू शकता त्याचा कशा प्रकारे, पण चप्पल घालून ती चालते. बघा रस्त्याच्या एका साईडला असं हे यांनी उभं केलेलं आहे, पूर्ण हा सेट आहे तो. बघा आता तिने पायाचं चप्पल काढले आहे तरी पण तिचा बॅलन्स तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आहे तो. बघा आता दुसरं कौशल्य बघा, पायामध्ये त्यांनी आहे ना आता जस्ट एक प्लेट ठेवलेली आहे आणि त्या प्लेटीवरती ती चालत आहे. हे बघा, हे बघा, बघा किती बॅलन्स असेल तुम्ही बघू शकता, ह्याच्यासाठी किती प्रॅक्टिस लागत असेल. मुंबईमध्ये अशा प्रकारे पण माणसं आपली पोटाची खळगी भरण्यासाठी खेळ करतात, हे 21व्या सदीमधलं एक प्रात्यक्षिक उदाहरण तुम्ही आता इथे बघू शकता. म्हणजे जग कुठे चाललं आहे आणि खरंच ही आपले दैनंदिन जीवनाचे आयुष्य जगण्यासाठी पण माणसाला अशा प्रकारे मेहनत करायला लागते. हे एक उत्तम उदाहरण म्हणजे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे की ही मुलगी कशा प्रकारे खेळ करते ते. खरंच बघून मला तर खूप भारी वाटतंय, म्हणजे माझ्या डोळ्यातून तर पाणी येतात, कारण एवढ्या छोट्या वयामध्ये पण ती असं करू शकते. बघा अशा प्रकारे इकडे त्यांनी सेटअप उभा केलेला आहे पूर्ण, म्हणजे दोन खांबावरती. हे बघा बघा मुलीचं हे कौशल्य बघा, म्हणजे या वयामध्ये पण ती मुलगी बघा की छोटीशी ही चिमुकली खरंच किती छान आणि एकदम उत्तम बॅलन्स करून अशा प्रकारे दोरावरती उभी आहे.
बघा प्लेटच्या साहाय्याने कसे चालत आहे ती. आणि इकडे तिची आई बघू शकता. हे बघा, हे चित्र बघितल्यानंतर खूप अलग वाटतो. म्हणजे खास करून अशा प्रकारे या छोट्या वयामध्ये हा डोंबाराचा खेळ, कारण एक काळ होता की ज्यावेळी आम्ही यात्रेमध्ये किंवा जत्रेमध्ये गावाला असा डोंबाराचा खेळ बघायचो, पण प्रत्यक्षात अजूनपर्यंत मुंबईमध्ये अशा प्रकारचा हा डोंबाराचा खेळ केला जातो. तेच एक मनाला अलग वाटणारी गोष्ट आहे. म्हणजे खरोखर जीवनाची जी पोटाची खळगी भरण्यासाठी अजूनपर्यंत पण उदरनिर्वाह करण्यासाठी माणूस डोंबाराचा खेळ करतो, हीच मोठी गोष्ट आहे. बघा इकडे अशा प्रकारे एक डिश ठेवली, त्याच्यामध्ये सर्वजण पैसे टाकत जाता येतात. बघा फायनल आता ती मला वाटतं दमलेली आहे आणि थोडा रेस्ट करत आहे. तर बघा आता रिंगमधून चालणार आहे. वाव. तर बघा मित्रांनो, फायनली आता ह्या रिंगमधून ते चालत आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे ते. बघा खरंच तिचं कौशल्य बघा कशा प्रकारे आहे ते, आणि किती अप्रतिम ती या दोरावरती बॅलन्स करून चालते ते पण तुम्ही बघू शकता. बघा आत्ता पण बॅलन्स बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे तो. खरोखर हे एवढं सोपं नाही जेवढं वाटते तेवढं, खास करून यावरती या रिंगवरती बॅलन्स करून चालायचं म्हणून. खरं त्या चिमुकलीला सॅल्यूट आहे. मग हे ते बॅलन्स करत ती पुढे पुढे चालत आहे. ती गाण्याच्या ताळावरती ती स्वतः बॅलन्स करते आणि अशा प्रकारे आपला खेळ किंवा आपले कर्तृत्व दाखवते ही चिमुकली.
बघा, रस्त्याच्या साईडला अशा प्रकारे लावलेलं आहे यांनी हे. आणि एक म्हणजे काय बोलू, मला स्वतःला खरंच शब्द सुचत नाही अशा वेळी की आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी अशा प्रकारे हे माणसं अजून पण सुद्धा हा डोंबाराचा खेळ करतात. ह्या आत्ताच्या या स्थितीमध्ये, या सध्याच्या युगामध्ये खरोखर कुठेतरी सरकारने यांच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे किंवा त्यांचं पण पुढे करिअर कशा प्रकारे घडलं पाहिजे याच्याकडे जरूर लक्ष दिलं पाहिजे. बघा, बॅलन्स बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. अजून पण तिचा बॅलन्स बघा कसा आहे तो. हा तिचा भाऊ आहे मला वाटते, जो खाली उभा आहे तो बघा. जे आता पैसे दिले ते तुम्ही अशा प्रकारे कॅच केलेले आहेत. बघा, या छोट्याशा वयामध्ये पण हिचं हे कर्तृत्व किंवा हा बॅलन्स किंवा अशा प्रकारे हा डोंबाराचा खेळ खरोखर पहिले लहानपणी खूप छान वाटायचं. म्हणजे ज्यावेळी आपण यात्रेमध्ये हा डोंबाराचा खेळ बघायचो, पण आत्ताच्या युगामध्ये पण डोंबाराचा खेळ कसा केला जातो किंवा खेळ होतो ही एक मोठी बाब आहे. तर बघा आता मित्रांनो, प्लेटमधून बॅलन्स करत चालत आहे. हे बघा, खाली बघू शकता तुम्ही, ही छोटीशी प्लेट्स आहे म्हणजे डिश आहे आपली, त्याच्यामध्ये बसून ती अशा प्रकारे चालत आहे. बघा, हे बघा, ही काय कला असेल तर तुम्ही बघू शकता. म्हणजे आपल्या जीवनाची खळगी भरण्यासाठी अशा प्रकारचा हा डोंबाराचा खेळ माणूस अजूनपर्यंत करतो. बघा बॅलन्स बघा तिचं आणि कशी चालते ते पण तुम्ही बघा. वाव, बघा बॅलन्स बघा तुम्ही कशा प्रकारे चालते ते पण बघा.
आपने लेट किया इसके लिए
आणि हे दुसरं पण दृश्य बघू शकता, एक तिची मम्मी किंवा आई कशी एका साईडला पूर्ण बॅलन्स करून आहे ते, आणि ही बघा छोटी कशी चालते ते.
तर मित्रांनो, अशा प्रकारे
कुठे पण अशी माणसं जर मिळाली किंवा भेटली, खास करून हा डोंबारचा खेळ असो किंवा जी आपल्या दैनंदिन जीवनासाठी अशा प्रकारे मेहनत करत असतात, अशा माणसांना नक्कीच तुम्ही मदत करा. मी तर माझ्या परीने जेवढी आर्थिक मदत होणार होती ती या छोट्याशा मुलीला किंवा या चिमुकलीला नक्कीच केली. तर कारण ह्यांची जी जीवाची धडपड असते, म्हणजे जी आपले स्वतःचे रोजचा जो दैनंदिन खर्च काढण्यासाठी अशा प्रकारे ही जी मेहनत केली जाते ती बघून कुठेतरी मन एकदम भारावून जातं. म्हणजे या युगामध्ये पण अशा प्रकारे आता मेहनत करावी लागते खास करून जीवन जगण्यासाठी. त्याचं हे एक अगणित एक उदाहरण आहे, म्हणजे हा डोंबारचा खेळ म्हणून. तर खरंच नक्कीच मदत करा या अशा कुठल्या पण माणसांना किंवा. तर बघा मित्र, फायनली थोडेफार पैसे जमलेले आहेत त्यांच्या या खेळामधून. इथे हातामध्ये आहेत आणि इकडे बघू शकता हे बघा या डिशमध्ये आहेत. म्हणजे अशा प्रकारे यांचा या खेळावरती उदरनिर्वाह चालतो पूर्णच्या पूर्ण. तर हा होता डोंबाराचा खेळ. तर चला इथे जे तो त्याचा भाऊ आहे त्याला आपण त्याला विचारूया एक्झॅक्टली की ही छोटीचं वय किती आहे आणि एक्झॅक्टली कधीपासून हा खेळ केला जातो. बघा अशा प्रकारे सर्वजण येणारे जाणारे सर्व मित्र आता इथे आपल्या आपल्या परीने अशी थोडीफार मदत करत आहे त्यांना. तर तू भाऊ आहेस ना इथला? तर बघा इकडे हा त्या छोटीचा भाऊ आहे चिमुकला. काय नाव आहे तुझं?
दामिनी.
तुझं नाव आहे दामिनी आणि तुझं?
राज.
राज. बघा हा, आणि कुठून आले तुम्ही?
पनवेल.
बघा हे पनवेलवरून आले आहेत. आणि कधीपासून करताय?
2 साल से.
लहानपणापासून करता ना? आणि दिवसाचे मध्ये किती भेटतं तुम्हाला अंदाजे तरी पण? 200, 300 ते 400 रुपये? ओके, म्हणजे जवळजवळ 500 ते 600 रुपये मिळत असेल असं त्यांचं त्याचं म्हणणं आहे. म्हणजे कधी कधी जर चांगलं असेल आणि देणाऱ्यांची जर संख्या चांगली असेल तर खूप काही मिळतं ना. पण कसं वाटतं तुला हे केल्यानंतर?
हिंदी बोलो आता.
कैसा लगता है आपको ये करके?
अच्छा लगता है.
अच्छा लगता है. तो इसका नाम है दामिनी और आपका नाम?
राज.
इसका नाम राज और इनकी मम्मी है. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे ह्यांचा आता हा खेळ दिवसभर इकडे चालू राहणार आहे किंवा त्यांच्या परीने त्यानुसार चालू राहणार आहे. तर बघू शकता आता पुन्हा ती रेडी झालेली आहे. हे बघा. तर मित्रांनो बघा इकडे डोंबराचा खेळ चालू आहे आणि मी सहजच म्हणजे नियाशला स्कूलला सोडल्यानंतर इकडे आलो होतो आणि जर बघितलं तर मला जर वाटलं खास करून की अजूनपर्यंत मुंबईमध्ये अशा प्रकारे डोंबराचा खेळ चालतो किंवा बघायला मिळतो, हेच मोठं अजब आहे. तर ही लोकं आता पनवेलवरून आले होती आणि इकडे आता डोंबराचा खेळ करत होती. तर हा होता डोंबराच्या खेळाचा व्हिडिओ जो तुम्हाला मी आता दाखवला. तर खरंच असे काही व्हिडिओज असतात म्हणजे जे आपल्याला अजूनपर्यंत म्हणजे जसं लहानपणी जत्रेमध्ये एक आठवण म्हणून बघितलं होतं ते आतापर्यंत. आता इकडे पण लोक अशा प्रकारे आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी असा डोंबारीचा खेळ करत असतात. तेच मेन इम्पॉर्टंट आहे. खास करून ह्या जगामध्ये किंवा ह्या युगामध्ये पण अजून डोंबारीचा खेळ चालतो, हीच मोठी बाब आहे. तर हा होता डोंबारीचा खेळ. तर तुम्हाला तो व्हिडिओ तुम्हाला मी तुमच्यापर्यंत पोहोचवला. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, enjoy, be happy.